सर्व महिलांनी महाशिवरात्रीला आवर्जून पाळा हे नियम. श्री स्वामी समर्थ. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. तर यावर्षी महाशिवरात्रीला कोणते नियम पाळावेत, शिवलिंगाची पूजा करण्यासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे, पूजा कशी करावी हे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशीत पंधरा फेब्रुवारी रोजी उत्तर रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होते. सोळा फेब्रुवारी संध्याकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. वर्षभरामध्ये जे काही सोमवार करतो, व्रत करतो, महादेवाचा उपवास करतो, त्याच व्रताचं फळ आपल्याला महाशिवरात्रीचा उपवास केल्यामुळे सर्व सोमवार व्रताचे फळ मिळते. महाशिवरात्रीला प्रत्येकजण भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन पूजा करतात. तर या पूजेसाठी शुभमुहूर्त पहाटे पाच वाजून चार मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी सहा वाजेपर्यंत राहील. ही पूजा केलेली अत्यंत फलदायी असते. प्रत्येकाने शिवरात्रीचा उपवास करावा. पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची वेळ सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. आता आपण महाशिवरात्रीचा उपवासाचे नियम जाणून घेऊया. नंबर एक, महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. आणि त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प करावा. नंबर दोन, त्यानंतर रोजची देवपूजा करावी. शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा, परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहार करून उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, पण मनापासून करा. भगवान शिवशंकर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तीन, महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवाला दिले होते आणि नंदीचा आशीर्वाद दिला की आधी तुझे दर्शन आणि मग शिवाचे दर्शन. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्याचा वे दोन्ही हाताने पिंडीचे दर्शन घेऊन टाळी वाजवावी आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जयघोष करावा. चार, महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजापासून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभे राहून पूजा करू नये. मातीचा पंती लावावा, पण ती सुद्धा स्वतःचीच असावी. पाच, बेलपान वाहताना उलटे वाहावे. त्याची दांडी आपल्याकडे येईल अशा प्रकारे वाहावे. जर आपल्याकडे बेलपान नसेल तर शिवपिंडीवरचे बेलपान उचलून ते धुवून परत वाहिले तरी चालते. सहा, या दिवशी ज्यांना उपवास नाही करायचा त्यांनी कांदा लसूण खाणं वर्ज्य करावे किंवा तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन करावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि ते जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका. सात, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करावा.
आठ. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नऊ. महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जन म्हणजे काही जण न खाता पिता किंवा पाण्यावर राहून करतात, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत करायचे आहे. दुसऱ्याचं डोकं वापरून उपवास करू नका. दहा. जर तुम्ही फराळ करून उपवास करत असाल तर साध्या मिठाऐवजी संधव मिठाचा वापर करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. तसेच ब्रह्मचर्याचे पालन महाशिवरात्रीच्या आदल्या दिवसापासूनच करावे, कारण उपवास करताना शरीराने आणि मनाने शुद्ध असणे फार गरजेचे आहे. म्हणूनच स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. अकरा. उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडणतंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोले खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्यात अतिशय महत्त्व सांगितलं आहे. त्यामुळे काही ठिकाणी रात्री जागरण करून उपवास, शिवाची पूजा, मंत्रजप केला जातो अशी मान्यता आहे. ती केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतात. बारा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावे. शक्य असल्यास तुम्ही या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. तसेच बेलपत्र वाहताना तुम्ही पालते बेलपत्र शिवाला अर्पण करा. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून abhishek करा. शक्य असल्यास दही, दूध, मध किंवा पंचामृताने देखील तुम्ही abhishek करू शकता. तेरा. बेलपान हे कधीही सोमवारी तोडू नये. ते इतर दिवशी तोडून ठेवलेले कधीही शिळे होत नाही. आणि धोत्र्याचे फुल, फळे, पांढरी फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट हे फळ खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, शमीचे, मोहरीचे पिवळे फूल, रुईचे पांढरे फूल हे फुले अर्पण करू शकता. चौदा. पूजा करताना डोक्यावरून पदर घ्यावा. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नये. शिवलिंगाला कुंकू, शेंदूर, नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच चाफ्याचे फुले देखील अर्पण करू नये. पंधरा. महादेवाच्या पिंडीवर abhishek करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पंचामृत किंवा इतर कशाचाही असो, त्यावेळेस तांब्याचा तांब्या वापरू नये, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ खराब होतात आणि हे विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ पाणी अर्पण करताना तांब्याचा तांब्या वापरावा. सोळा. महादेवाचे जेव्हा आपण पूजा करतो, गणेश कार्तिक यांच्यासोबत गणपतीची पूजा करतो, त्यावेळेस फक्त गणेश, कार्तिक आणि पार्वतीला हळदी कुंकू लावावे. महादेव यांची पूजा करताना कुंकू लावण्याऐवजी चंदन किंवा भस्म लावावा. सतरा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्यापिण्याच्या गोष्टी वाहतो वाहतो त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारायण सोडताना खायच्या नाहीत. त्यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. अठरा. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना तो विषम संख्यामध्ये अर्पण करावा, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीने अर्पण करावा. अठरा. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्याकडून कथा ऐकायला काही हरकत नाही. गर्भवती महिलांनी जर त्याची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवावे आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजा आणि मंत्र म्हटला तरी चालेल.
अठरा. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान तीन दलाचे असले पाहिजे. दोन किंवा एखाद्याचे एक एखादंच पान अर्पण करू नये. म्हणजे तीन पाकळ्या असलेलेच बेलपान अर्पण करावे किंवा त्यापेक्षा जास्त असतील तरी सुद्धा तरी देखील चालतील. बेल तोडताना बेलाच्या झाडाला नमस्कार करावा आणि मगच पान तोडावे. बेलपान तुटलेले, चिरलेले, फाटलेले महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. बेल पाहणार पण करताना बेलपान अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. एकोणीस. सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचे असतील तर आदल्या दिवशी धुवावे. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. याशिवाय शंका शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेक करावा. भगवान शंकरांची पूजा करून उपवास केल्याने निश्चितपणे फळ मिळते. संतती संपत्तीची फलप्राप्ती होते. वीस. महाशिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छेनुसार करावे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.